आरसीबी जिंकली, आरसीबी फायनलमध्ये जिंकली. मन, हृदय, हाडं, फुफ्फुस असं काही नाही, R C B I P L trophy जिंकली. आपली शाळा शिकून झाली, कॉलेज पूर्ण झालं, नोकरी लागली, लग्नाचं वय झालं, नशीबवान लोकांचं लग्नही झालं आणि आत्ता कुठं कानावर ते दोन शब्द पडले, आरसीबी जिंकली. वुमन्स प्रीमियर लीगमध्ये का होईना आरसीबी जिंकली. फॅन चेन्नईचा असो, मुंबईचा असो किंवा अगदी राजस्थानचा, आरसीबीच्या वुमन्स टीमनं ट्रॉफी जिंकल्याचा आनंद प्रत्येकाला झाला. कारण आरसीबीला ई साला कप नामदे हे वाक्य कुठेतरी खरं ठरवता आलं. अर्थात याचं सगळं क्रेडिट कॅप्टन स्मृती मानधना आणि तिच्या टीमचं, रिचा घोष आणि श्रेयांका पाटील यांनी फायनलमध्ये केलेल्या परफॉर्मन्सचं आणि सेमीफायनलला गेम चेंजर ठरलेल्या एलिस पेरीचं. या वुमन्स टीमचं एका बाजूला मोठ्या प्रमाणावर कौतुक होतंय आणि दुसऱ्या बाजूला एक प्रश्न विचारला जातोय, स्मृती मानधनाला जमलं मग कोहलीच्या आरसीबीला I P L जिंकणं का जमलं नाही? सोळा वर्षात नेमकं हुकलं तरी काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. थेट कारणांकडे जाण्याआधी थोडा फ्लॅशबॅक बघूयात. आरसीबीचे चाहते असाल तर लोड घेऊ नका, फ्लॅशबॅकमधून जखमा देणार नाही. आरसीबीचा परफॉर्मन्स सांगायचा झाला तर सोळापैकी तीन सीझन्समध्ये I P L फायनलला जाऊन हरली, तर एकूण आठ वेळा प्ले ऑफ गाठलेत आणि आठ वेळा लीग स्टेजमधूनच कल्टी मारली. म्हणजे आरसीबीचा परफॉर्मन्स अगदीच बाद नाहीये, तर फिफ्टी फिफ्टी आहे. पण तरीही टीका कशामुळे होते? तर आरसीबीची वुमन्स टीम दुसऱ्याच फटक्यात ट्रॉफी जिंकली, पण मेन्स टीमला अजून तरी डाव मारता आलेला नाही. आरसीबीचा डाव हुकण्याचं पहिलं कारण म्हणजे दोन तीन प्लेयर्सवर अवलंबून असणं. म्हणजे आधीचं गणित होतं विराट कोहली, क्रिस गेल आणि एबीडी. आत्ताचं गणित आहे Virat Kohli, Faf du Plessis आणि ग्लेन मॅक्सवेल. हे तीन जण चालले तर टीमची नौका पार. आणि या तीन मधल्या एकाचा जरी डाव हुकला तरी आरसीबीचा विषय गणला. त्यात आधी कोहली, गेल आणि एबीडीला जोडून ठेवायला के एल राहुल, शेन वॉटसन किंवा अगदी युवराज सिंग असे प्लेयर्स होते. पण सध्या ती लिंक स्ट्रॉंगपणे लावेल असा एकही बॅटर आरसीबीकडे नाही. साहजिकच या तिघांनी प्रत्येक मॅचमध्ये खेळलं पाहिजे तर कुठं मोठा स्कोर होऊ शकतोय. उदाहरण देऊन सांगायचं तर दोन हजार सोळाला जेव्हा कोहलीनं नऊशे पेक्षा जास्त रन्स मारले तेव्हा आरसीबी फायनलला गेली. त्या फायनलला कोहली आणि गेल चालले, पण एबीडी लवकर आउट झाला आणि आरसीबीनं फायनल घालवली. त्या तिघांव्यतिरिक्त लावून धरणारं कुणीच आरसीबीकडे नव्हतं. I P एलचा फॉर्मॅट पाहिला तर मॅचेस चालतात जवळपास दोन महिने. आता एवढ्या वेळासाठी कुठल्याही तीन प्लेयर्सनं कन्सिस्टन्सी दाखवणं अवघड असणं साहजिक आहे. आणि जोवर कुठल्याही दोन तीन प्लेयर्सवर अवलंबून राहणं थांबत नाही तोवर आरसीबीचं ट्रॉफी जिंकणं अवघड होतंय. आरसीबीचा डाव हुकण्याचं दुसरं कारण म्हणजे ऑलराऊंडर्सचा नसलेला जोर. मुंबईनं जिंकलेल्या पाच ट्रॉफी आणि चेन्नई सुपर किंग्सनं जिंकलेली मागची ट्रॉफी या दोन प्लेयर्सचं क्रेडिट मोठं आहे. मुंबईचा कायरन पोलार्ड आणि चेन्नईचा रवींद्र जडेजा.
पोलार्ड आणि जडेजा दोघंही तगडे ऑलराऊंडर, बॅटिंग आणि बॉलिंग अशा दोन्ही डिपार्टमेंटमध्ये सहज गणित फिरवू शकतील असे. आता हेच आरसीबीच्या बाजूने विचार करून बघा, झटकन ऑलराऊंडर्स आठवणारही नाहीत. नाही म्हणायला आरसीबीनं डाव लावलेला शेन वॉटसन आणि स्टुअर्ट बिन्नीवर, पण हे दोघं गणले कुठं तर दोन हजार सोळाच्या I P L फायनललाच. पण पोलार्ड, जडेजा, हार्दिक पंड्या यांच्याप्रमाणे एखादा स्ट्रॉंग ऑलराऊंडर आरसीबीला आत्तापर्यंत तरी उभा करता आलेला नाही आणि टॉप ऑर्डर फेल गेली, बॉलर्स चालले नाहीत तरी मॅच काढून देईल असा प्लेअर नसल्यामुळं फायनल जिंकण्याचा चमत्कार झाला नाही. आरसीबीचा डाव हुकतो कारण त्यांच्याकडं भारतीय बॅटर्सची कोर टीम नाहीये. म्हणजे कसं तर कुठल्याही टीममध्ये चांगला स्कोर उभा करू शकणारे भारतीय प्लेयर्स असणं महत्वाचं असतं. एक दोन फॉरेन प्लेयर्सवर अवलंबून राहून चालत नाही. हेच आरसीबीच्या बाबतीत अगदी उलटं ठरतं. Chennai Super Kings, Mumbai Indians, Kolkata Knight Riders या यशस्वी टीम्सचा बराच भार भारतीय बॅटर्स वाहून नेतात, पण आरसीबीमध्ये ही जबाबदारी एकट्या विराट कोहलीवर येते. मागच्या I P L पर्यंतची आकडेवारी सांगायची तर कोलकात्याकडून नऊ भारतीय बॅटर्सनं हजारपेक्षा जास्त रन्स केलेत. चेन्नई आणि मुंबईचा हा आकडा सात भारतीय बॅटर्सचा आहे. राजस्थान पाच आणि पंजाब चार प्लेयर्स घेऊन पुढे आहे. पण रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडून एकाच भारतीय बॅटरनं हजारपेक्षा जास्त रन्स केलेत, विराट कोहलीनं. त्यामुळं जर रन्स करणारे भारतीय बॅटर आरसीबीकडे नसतील तोवर कोहलीच्या जीवावरच लढावं लागणार. विराट कोहलीच्या आरसीबीचे हात ट्रॉफीपर्यंत न पोहोचण्याचं चौथं कारण बॉलर्सवर खर्च होणारा अमाप पैसा. आता कितीच्या आकड्यात जायला नको, पण हे गणित हुकत आले कारण आरसीबीनं पैसे मोजूनही स्ट्रॉंग बॉलिंग लाईनअप उभी केली नाही. आरसीबीकडे कधी काळी मिशेल स्टार्क आणि डेल स्टेन होते. स्टेन म्हणजे नुसतं नाव ऐकून भीती वाटावी असा बॉलर, आणि स्टार्कला कोलकात्यानं चोवीस कोटी मोजलेत ते काय उगाच नाही. पण असे बॉलर्स असूनही आरसीबीला स्ट्रॉंग बॉलिंग लाईनअप उभी करता आली नाही. दोन हजार सतरामध्ये मोहम्मद सिराजला घेण्याआधी आरसीबीनं कुठल्याही इंडियन फास्ट बॉलरवर म्हणावा तसा विश्वास दाखवला नाही. इकडं मुंबई जसप्रीत बुमराला दहा वर्ष घेऊन खेळली आणि तोच त्यांची मुख्य ताकद बनला, पण आरसीबीनं असा पेसर तयार केला नाही. चिन्नास्वामी सारख्या छोट्या ग्राउंडवरही इफेक्टिव्ह ठरणारा चहल त्यांनी टीममध्ये ठेवला नाही आणि विषय आणखी अवघड झाला. बॉलर्सची कोर टीम जमवणं I P एलच्या नियमांमुळे अवघड असलं तरी बॉलिंग युनिट लीड करणारा मुख्य चेहरा म्हणता येईल असा कार्यकर्ता आरसीबीकडे नाहीये. सिराजनं मागच्या दोन वर्षात सुधारणा केली असली तरी त्याची आधीची ओळख रन मशीनच होती. याचा अर्थ आरसीबी खराब टीम आहे किंवा त्यांना जिंकणं जमतच नाही असा घ्यायचा का? तर नाही. पाचवं कारणही आहे ज्याबद्दल आरसीबी काहीच करू शकत नाही, ते कारण म्हणजे नशीब.
के एल राहुलला बँगलोरनं रिलीज केलं, तो आणखी भारी खेळायला लागला. शेन वॉटसन दोन हजार सोळाच्या फायनलला आरसीबी कडून हुकला, पण चेन्नईसाठी त्यानं गुडघ्यातून रक्त येईपर्यंत फाईट दिली. अशी लिस्ट काढायची म्हणलं तर बरेच प्लेयर्स असे निघतील ज्यांचा परफॉर्मन्स आरसीबीनं रिलीज केल्यानंतर भारी झाला. आरसीबीचा बॉलर पर्पल कॅप घालतो, आरसीबीचा बॅटर ऑरेंज कॅप घालतो, पण मिडल ऑर्डर आणि इतर बॉलर्स निवांत असल्यानं आरसीबीचा कॅप्टन ट्रॉफीपर्यंत पोहोचत नाही. मग तो द्रविड असो, कुंबळे असो, कोहली असो किंवा फाफ डु प्लेसिस. कारण कधी प्लेऑफमध्ये जाण्याचं गणित दुसरी टीम जिंकल्यानं हुकलेलं असतं, कधी मोक्याच्या क्षणी कॅच सुटलेला असतो, तर कधी जो मॅच काढून देईल तोच बॅटर सिंगल डिजिटमध्ये आउट होतो. याचा दोष आधी कॅप्टन म्हणून आणि आता आयकॉन म्हणून कोहलीवर आणि मग आरसीबीच्या आणि कोहलीच्या नशिबावर येतो. एक मात्र आहे, ट्रॉफी नसली तरी आरसीबीनं कट्टर फॅन बेस कमवला, ज्यांच्यासाठी वुमन्स टीमनं जिंकलेल्या I P एलचा आनंदही तेवढाच आहे आणि ट्रॉफी जिंकत नसली तरी मेन्स टीमला लढताना पाहण्याचा आनंदही तेवढाच. आरसीबीनं मिळवलेला गेली सोळा वर्ष लॉयल असलेला फॅन बेस, Virat Kohli सारखा आयकॉन, या गोष्टी बऱ्याच टीम्सला जमल्या नाहीत, पण तरीही त्या सरस ठरल्या त्यांच्याकडे असलेल्या I P L ट्रॉफीमुळे. तुम्हाला काय वाटतं, वुमन्स टीम नंतर आरसीबीची मेन्स टीमही ट्रॉफी जिंकणार की ई साला कप नामदे पुढच्या वर्षीही कायम राहणार? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.